आणि तुमचेच अध्यक्ष श्रीयुत बावनकुळे हे तुमची परवानगी न घेता बोलले ना आमच्या मॅनिफेस्टोवर. तुमचे राष्ट्रीय पक्ष असलेला तुमचा पक्ष हा काँग्रेसच्या मॅनिफेस्टोचा एक एक विषय काढून दररोज त्याच्यावर बोलतोय. कारण का तुमच्याकडे बोलण्यासारखं काहीच राहिलेलं नाही. बेरोजगारी कमी झाली का? नाही. महागाई कमी झाली का? नाही. गॅसचे भाव घसरले का? नाही. पेट्रोल डिझेलचे भाव कमी झाले का? नाही.
कडे प्रत्येक भाषणामध्ये ज्या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी शरद पवारांचा उल्लेख येतोय.
असं आहे ना, असे दुतोंडी हे खूप असतात. शरद पवारांचं नाव घेतल्याशिवाय झोपच येत नाही आणि आज नाही, गेल्या 40 वर्ष महाराष्ट्रात सुरू आहे. हे गोपीनाथ मुंडेंनी जे काय सुरू केलं होतं ते आजपर्यंत बंद व्हायला तयार नाही. ध्यानी मनी फक्त शरद पवार. आणि तुमचेच अध्यक्ष श्रीयुत बावनकुळे हे तुमची परवानगी न घेता बोलले ना आमच्या मॅनिफेस्टोवर. एकीकडे तुम्ही बोलता की काय बोलणार आणि एकीकडे ते म्हणतात की काय बोलणार. पण दुर्दैवाने तुमचे राष्ट्रीय पक्ष असलेला तुमचा पक्ष हा काँग्रेसच्या मॅनिफेस्टोचा एक एक विषय काढून दररोज त्याच्यावर बोलतोय. कारण का तुमच्याकडे बोलण्यासारखं काहीच राहिलेलं नाही. नोकऱ्या दिल्या का? 2 कोटी नाही. बेरोजगारी कमी झाली का? नाही. महागाई कमी झाली का? नाही. गॅसचे भाव घसरले का? नाही. पेट्रोल डिझेलचे भाव कमी झाले का? नाही. जगाच्या सर्व निर्देशांकांमध्ये आपण कुठे आहोत? भुकेच्या निर्देशांकांमध्ये आपण श्रीलंकेच्या खाली आहोत. आपलं जे इकॉनॉमीचा निर्देशांक आहे त्याच्यावर आपण 149व्या क्रमांकावर आहोत. हे काय मोठं अभिमानाची गोष्ट आहे काय? बेरोजगारीच्या निर्देशांकामध्ये वर्ल्ड लेबर ऑर्गनायझेशननी सांगितलं की भारतातल्या तरुणांची बेकारीची पर्सेंटेज 84 आहे, 84. कसल्या गोष्टी करतात तुम्ही? कारण का तुम्हाला 10 वर्षावरती, 10 वर्ष तुम्ही केलेल्या कामगिरीवरती बोलायलाच काय नाही. आणि म्हणूनच तुम्ही हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान सुरू करता. आता जे काँग्रेसने सांगितलंय 30 लाख लोकांना जवळजवळ पहिल्या वर्षी किंवा पहिल्या महिन्यातच देऊ, त्या 30 लाख लोकांमध्ये ते कळणार आहेत काय हिंदू मुसलमान शीख ईसाई असं काय होतं काय? तेव्हा तुमच्याकडे विषयच राहिले नाही बोलायला. तुम्ही एवढं 10 वर्षात खोटं बोलले आहात, इतकं खोटं बोलले आहात की तुम्हाला ते खोट्याचं खरं करताच येणार नाही. मग शेवटी काय शरद पवार महाराष्ट्रात, नाही तर मग तिथे राष्ट्रीय पातळीवर राहुल गांधी. आता राहुल गांधी काय बोलायला ठेवत नाही. आणि जर कोणी सांगत असेल की शरद पवारांचे व्हिडिओज काढू आणि शरद पवार हे काढा ना. अहो तुम्ही म्हणजे शरद पवार जेव्हा मुख्यमंत्री किंवा जेव्हा शरद पवार राजकारण करत होते तेव्हा तुम्ही बालवर्गात होता तो, मी पण होतो, तुम्ही पण होता. म्हणजे बालवर्गातल्या विद्यार्थ्यांनी ग्रॅज्युएट पार झालेल्या विद्यार्थ्यावर कुठे बोलावं? आपण कुठे, ते कुठे?
म्हणजे उंटाचा मुका घ्यायचा नसतो, धपकन खाली पडायला होतं.